नमस्कार, RG BANSOD tech या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मशरूम फार्मिंग हा एक लाभदायक व्यवसाय आहे, ज्यामध्ये मशरूमच्या उत्पादनासाठी विशेष सुविधा आणि तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. परंतु आपल्याला सुरुवातीला छोट्या स्तरावर चालू करण्यासाठी विशेष तंत्राचा वापर करण्याची आवश्यकता नाही, कारण पैसा आपण एका मिनिटात कोटी रुपये खर्च करू शकतो, परंतु प्रॉफिट काढणे फार अवघड आहे. आणि सर्वात महत्त्वाचे, मशरूम उत्पादन करणे सोपे आहे, परंतु मार्केटमध्ये विकणारी फार अवघड आहे. त्याकरिता सुरुवातीला अल्प भांडवलामध्ये सुरुवात करून नंतर मशिनरी आणि तंत्रज्ञानाचा विचार करावा. तर आता जाणून घेऊया मशरूमचे प्रकार. तर मशरूममध्ये तसे तर 147 प्रकार आहेत, परंतु त्यामध्ये काही निवडक जाती अशा आहेत की त्या खाण्यायोग्य आहे. बाकी सर्व जाती या विषारी आहे. तर त्या जाती खाण्यायोग्य आहे, त्यामधील ज्या आता मार्केटमध्ये उपलब्ध आहे अशा मशरूमच्या जातीचा आपण उल्लेख करून मशरूम फार्मिंगसाठी सर्वात लोकप्रिय प्रकार म्हणजे बटर मशरूम आहे. 2 नंबरला क्रिमिनी मशरूम आहे. 3 नंबरला पोर्टोब्लो मशरूम आहे. 4 नंबर शिटाकी मशरूम आहे आणि 5 नंबर ऑयस्टर मशरूम आहे. या 5 जाती सर्वोत्कृष्ट आहे. तर यामध्ये आपण ऑयस्टर मशरूमचे उत्पादन घेत आहोत. तर आता आपण मशरूम फार्मिंगची प्रक्रिया जाणून घेऊया. मशरूम फार्मिंगच्या प्रक्रियेमध्ये खालील गोष्टी महत्त्वाच्या आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे स्पॅन तयारी. मशरूमच्या बीजाची तयारी केली जाते, त्याला स्पॉन असे म्हणतात. स्टेप्टम तयारी, मशरूमच्या वाढीसाठी आवश्यक असलेले सबस्ट्रेट तयार केले जाते. इनोक्युलेशन, स्पॅनला सबस्टेशनमध्ये इनोक्युलेट केले जाते. इनोक्युलेशन, इनोक्युलेट केलेले सबस्ट्रेट इन्क्युबेटरमध्ये ठेवले जाते. फ्रुटिंग, मशरूमची वाढ होऊन ते तयार होतात. हार्वेस्टिंग, मशरूम काढून घेतले जाते. मशरूम फार्मिंगसाठी खालील सुविधा आवश्यक आहे. Incubator, climate control system, humidity control system, lighting system, व्हेंटिलेशन सिस्टम, पाणी पुरवठा सिस्टम, सबस्ट्रेट तयार करण्याची सुविधा या 7 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आता आपण मशरूम फार्मिंगचे फायदे जाणून घेणार आहोत. मशरूम फार्मिंगचे अनेक फायदे आहेत, ज्यामध्ये नंबर 1, कमी प्रारंभिक गुंतवणूक. आपल्याला सुरुवातीला कमीत कमी खर्चामध्ये मशरूम उत्पादन घ्यायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपला आर्थिक नुकसान होणार नाही. नंबर 2, कमी जमिनीची आवश्यकता आहे. आपण 10 बाय 10 शेडमध्ये सुद्धा मशरूम उत्पादनचा व्यवसाय चालू करू शकतो. नंबर 3, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळत असेल तर मशरूम शेती हा उत्तम पर्याय आहे. नंबर 4, कमी कामगारांची आवश्यकता आहे, कारण आपण 10 बाय 10च्या रूममध्ये जरी व्यवसाय सुरू केला तर आपण एक व्यक्ती देखील कव्हर करू शकतो. मशरूम फार्मिंगमध्ये अनेक आव्हाने आहेत. नंबर 1, मशरूमची वाढ होण्यासाठी योग्य वातावरणाची आवश्यकता असते. नंबर 2, मशरूमच्या रोग आणि कीटकांपासून संरक्षण करण्याची आवश्यकता असते. नंबर 3, मशरूमच्या उत्पादनाची नियमितता राखण्याची आवश्यकता असते. नंबर 4, मशरूमच्या बाजारपेठेतील बदलांशी जुळवून घेण्याची आवश्यकता आहे, कारण इतर व्हेजिटेबलची जशी बाजारपेठ आहे तशी मशरूमची बाजारपेठ नाही. आता जाणून घेऊया मशरूमचे फायदे. मशरूम फार्मिंगचे अनेक फायदे आहेत. मशरूम हा एक पौष्टिक आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थ आहे. मशरूमची मागणी ही कायमची असते, म्हणून त्याचा व्यवसाय करणे फायदेशीर आहे. परंतु मशरूमचा मार्केट हे आपल्याला शोधायचे आहे, याची दक्षता घ्यावी. मशरूम फार्मिंग हा एक पर्यावरणानुकूल व्यवसाय आहे, कारण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत नाही. मशरूम फार्मिंगसाठी आवश्यक असलेली काही महत्त्वाची गोष्टी येथे आहेत. इनोक्युलेशन आणि इन्क्युबेशन. मशरूमच्या बीजाची इनोक्युलेशन आणि इन्क्युबेशन ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. वातावरण नियंत्रण. मशरूमच्या वाढीसाठी योग्य वातावरणाची आवश्यकता असते. योग्य वातावरण निर्माण करण्यासाठी तापमान. मशरूमच्या वाढीसाठी योग्य तापमान 15 डिग्री सेल्सिअस ते 25 डिग्री सेल्सिअस आहे. आर्द्रता. मशरूमच्या वाढीसाठी योग्य आर्द्रता 70 ते 90% आहे.
प्रकाश. मशरूमच्या वाढीसाठी कमी प्रकाश आवश्यक आहे. वायू. मशरूमच्या वाढीसाठी योग्य वायू पुरवठा आवश्यक आहे. योग्य तंत्रज्ञान वापरण्यासाठी नंबर 1, इनोक्युलेशन उपकरणे. मशरूमच्या बीजाची इनोक्युलेशन करण्यासाठी विशेष उपकरणे वापरली जातात. नंबर 2, इन्क्युबेशन उपकरणे. मशरूमच्या बीजाची इन्क्युबेशन करण्यासाठी विशेष उपकरणे वापरली जातात. नंबर 3, क्लायमेट कंट्रोल सिस्टम. मशरूमच्या वाढीसाठी योग्य तापमान आणि आर्द्रता नियंत्रित करण्यासाठी क्लायमेट कंट्रोल सिस्टम वापरले जाते. नंबर 4, वातावरण नियंत्रण सिस्टम. मशरूमच्या वाढीसाठी योग्य वातावरण नियंत्रित करण्यासाठी वातावरण नियंत्रण सिस्टम वापरले जाते. इनोक्युलेशन उपकरणे ही मशरूम फार्मिंगमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. नंबर 1, इन्क्युबेटर. हे उपकरण मशरूमच्या बीजाची इन्क्युबेशन करण्यासाठी वापरले जाते. इन्क्युबेशन चेंबर. हे उपकरण मशरूमच्या बीजाची इन्क्युबेशन करण्यासाठी वापरली जाते. नंबर 3, इन्क्युबेशन बॉक्स. हे उपकरण मशरूमच्या बीजांची इन्क्युबेशन करण्यासाठी वापरले जाते. इन्क्युबेशन ट्रे. हे उपकरण मशरूमच्या बीजाची इन्क्युबेशन करण्यासाठी वापरले जाते. कंट्रोल सिस्टम. तापमान नियंत्रण. मशरूमच्या वाढीसाठी योग्य तापमान नियंत्रण करण्यासाठी तापमान नियंत्रण सिस्टम वापरले जाते. नंबर 2, आर्द्रता नियंत्रण. मशरूमच्या वाढीसाठी योग्य आर्द्रता नियंत्रण करण्यासाठी आर्द्रता नियंत्रण सिस्टम वापरल्या जाते. वायू नियंत्रण. मशरूमच्या वाढीसाठी योग्य वायू नियंत्रित करण्यासाठी वायू नियंत्रण सिस्टम वापरली जाते. नंबर 4, प्रकाश नियंत्रण. मशरूमच्या वाढीसाठी योग्य प्रकाश नियंत्रण करण्यासाठी प्रकाश नियंत्रण सिस्टम वापरली जाते. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.